की पोरी तुझ्या लग्नामध्ये, पोरी तुझ्या लग्नामध्ये आयुष्याची पुंजी ओतत असतो बाप. पोरी तुझ्या लग्नामध्ये आयुष्याची पुंजी ओतत असतो बाप. धुमधडाक्यात करता करता लग्न मानेपर्यंत कर्जात रुतत बसतो बाप. पोरी तुझ्या लग्नामध्ये आयुष्याची पुंजी ओतत असतो बाप. धुमधडाक्यात करता करता तुझं लग्न मानेपर्यंत कर्जात रुतत असतो बाप. पीक दुष्काळात जळतं, पुरात वाहतं, अवकाळीत सडतं. पीक दुष्काळात जळतं, पुरात वाहतं, अवकाळीत सडतं, गारांमध्ये झोडपतं. तूच सांग ना, वर्षाकाठी हातामध्ये काय शिल्लक राहतं? तुझ्या लग्नात खर्च केलेला एकन एक रुपया कर्जाचा असतो. तुझ्या लग्नात खर्च केलेला एकन एक रुपया कर्जाचा असतो. तो फेडता नाही आला तर कित्येक बापांच्या गळ्यात नंतर आत्महत्येचा फास दिसतो. तो फेडता नाही आला तर कित्येक बापांच्या गळ्यात नंतर आत्महत्येचा फास दिसतो. पोरीनो आता दिवस तुमचे, काळ तुमच्या पायाशी लोळण घेतोय. पोरीनो आता दिवस तुमचे, काळ तुमच्या पायाशी लोळण घेतोय. तुम्ही सांगाल तसे लग्न होतील. तुम्ही सांगाल तसे लग्न होतील. शंभर लोकात, अंगणात, दारात, मंदिरात लग्न करायची आट घाला तरी शंभर नवरदेवांच्या रांगा लागतील. तुम्ही आता शंभर लोकात, अंगणात, मंदिरात, दारात लग्न करायची आट घाला तरी शंभर नवरदेवांच्या रांगा लागतील. अर्थात प्रत्येक मुलीनं आपल्या कृतीतून सांगा समाजाला. अर्थात प्रत्येक मुलीनं आपल्या कृतीतून सांगा समाजाला. बँक्वेट हॉलमधील साखरपुडा, लाखोचं प्री वेडिंग शूटिंग, महागडे कपडे, लक्झरी फर्निचर, डीजेवरची मेहंदी, हजारो लोकांतली हळद, असं रक्त शोषून उधळपट्टी करणारं लग्न, या सगळ्यांना फाटा देऊन माझं साधं लग्न करण्याचा पण नवा आहे. या सगळ्यांना फाटा देऊन माझा साधं लग्न करण्याचा पण नवा आहे. कारण एकच, मला माझा बाप जिवंत हवा आहे. कारण एकच, मला माझा बाप जिवंत हवा आहे.